नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण संक्रांतीनिमित्त दोन प्रकारच्या तिळगुळाच्या वड्या बनवतोय. वड्या दोन्ही वेगवेगळ्या प्रकारे आहेत, दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तोंडात टाकताच विरघळणारी अशा दोन्ही प्रकारच्या वड्या बनवलेल्या आहेत. अजिबात मध्ये स्किप करू नका. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ बनवूया. त्यासाठी इथे आपण कढई घेतले. कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. दोन ते तीन मिनिटे चांगले शेंगदाणे मीडियम गॅसवरती भाजून घेतले की त्याच्यामध्येच एक वाटी तीळ घालायचे. तेही चांगले दोन मिनटं त्याच्यामध्येच भाजून घ्यायचे. आता आपले तीळ छान भाजलेले आहेत. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी डेसिकंट कोकोनट टाकायचं आणि तोही आपल्याला त्याच्यामध्येच भाजून घ्यायचा. सर्व भाजण्यासाठी मला सात ते आठ मिनटं लागली मीडियम गॅसवरती. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर सर्व पसरून घ्यायचं, थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर दोन चमचे तीळ भाजलेले वाटीमध्ये मी बाजूला काढून घेतलेत. आता याला झाकण लावून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. छान असं बारीक वाटलं गेलेलं आहे. मस्तपैकी पावडर इथे तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आणि दोन चमचे पाणी सर्व मिक्स करून नंतर गॅस ऑन करायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला गूळ पातळ करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. गूळ चांगला पातळ झाला की चांगले असे बबल्स येतात. दोन ते तीन मिनटं चांगलं सतत ढवळत राहायचं. इथे आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे. छान बबल्स तयार झाले की आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे जे आपण तीळ आणि शेंगदाण्याचं जे सारण आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. वरून वेलदोड्याची पावडर. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. सर्व एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑन करायची आणि गॅस मीडियम ठेवून सारण आपल्याला घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत आपण बटर पेपरला थोडंसं तूप लावून तयारी करून घ्यायची आपल्याला. आता इथे सारण छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. इतकं घट्ट झालं की आपल्याला सारण बटर पेपरवरती काढून घ्यायचं आहे. आता पूर्ण काढून घेतल्यानंतर एका वाटीला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि तुपानेच आपल्याला राऊंड करायचं आहे. इथे आपण लाटण्याचाही वापर करू शकतो. मी इथे लाटण्याचा वापर केला आहे. थोडंसं तूप लावलं आहे आणि जेवढं लांब करता येईल तेवढी पातळ अशी तिळगुळाची पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पूर्ण जरा वेगळंच बनवलेलं आहे, कारण लहान मुलांना खूप आवडतात म्हणून इथे आपण तुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे.
आता ही तुटी फुटी पूर्ण टाकून घेतलेली आहे. त्याच्यावर वरून पांढरे तीळ जे काढून घेतले ते टाकलेले आहेत. आता याचा आपण रोळ बनवून घ्यायचा. ही सर्व प्रक्रिया आपल्याला गरम असतानाच, हलकंसं गरम असतानाच करायची आहे. आता मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि जेवढं जमेल तेवढं मी दाब देऊन हे गोल करण्याचा प्रयत्न केला. आता ही पूर्ण मोठी आहे म्हणून मी दोन भाग केले. तिथे थोडेसे तीळ आणि पिस्ता टाकलेला आहे. छान असा वडीला आकार द्यायचा. इथे आपली आता वडी लांब अशी तयार झालेली आहे. खूप छान आणि सुंदर दिसत आहे. तशीच ती खुसखुशीत पण होते. आता इथे आपल्या सर्व दोन्ही वड्या तयार झालेल्या आहेत. हलक्याशा थंड असतील, हलक्याशा गरम असेल त्याच वेळेला आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे, कारण एकदा थंड झाली की वडी कुस्करते, म्हणून हलकी गरम असेल त्याच वेळेला कट करून घ्यायची. खूप सुंदर अशी वडी दिसत आहे. तर आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. खूप सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आहेत. नक्कीच अशा वड्या करून बघा. आता तुम्हाला मी एक वडी ह्यातली तोडून दाखवते, पण सर्वात प्रथम किती सुंदर दिसते ते बघा. आता आपण वडी तोडून बघूया. बघा किती खुसखुशीत झालेली आहे. ह्या प्रकारे नक्कीच वड्या तयार करून घ्या. आता दुसरी वडी आपण बनवतोय. त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. चांगले शेंगदाणे आपल्याला तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. इथे प्लेटमध्ये शेंगदाणे काढून घेतले. त्याच कढईमध्ये एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तेही चांगलं तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ चांगले भाजले की वडी छान लागते. आता इथे छान असा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, खमंग असे भाजले गेलेले आहेत. हलकेसे थंड झाले की शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे. छान असे बारीक पावडर तयार झालेली आहे, ते बघू शकता तुम्ही. आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी डेसिकंट कोकोनट आणि अर्धी वाटी दुधाची पावडर म्हणजे मिल्क पावडर, थोडीशी वेलदोड्याची पावडर, हे सर्व बाहेर आपल्याला प्लेटमध्येच एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि दीड वाटी इथे गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला इथे पातळ करून घ्यायचा आहे, अजिबात पाक करायचा नाही आहे. गूळ छान असा पातळ करून झालेला आहे, छान बबल्स आलेत. गॅसची फ्लेम मी इथे आता पूर्ण हलवून घेतलं आहे दोन तीन मिनटं. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे जे सर्व तीळ आणि शेंगदाण्याचं सारण आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
टाकल्यानंतर सर्व एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. इथे सर्व आता आपलं सारण एकजीव झाले गुळामध्ये. गॅसची फ्लेम ऑन करायची, गॅस स्लो ठेवायचा आणि सर्व मिश्रण दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. बटर पेपरला मी इथे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण काढून घ्यायचं बटर पेपरवरती एका प्लेटमध्ये. सर्व मिश्रण काढून झालं, पेल्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. आता हे सर्व हलका हलका दाब देऊन आपल्याला थापून घ्यायचं आहे. इथे छान असे आपली गोल असं थापून झालेलं आहे सारण. आता याच्यामध्ये थोडेसे आपण पिस्ता टाकून घेतलेत, खूप सुंदर दिसतात. पिस्ता लावून झाल्यानंतर थोडंसं परत वरून आपल्याला वाटी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे पिस्ता छान घट्ट बसतो. हलकीशी थंड असेल त्याच वेळेला आपल्याला इथे वडी पाडून घ्यायची आहे. आता वडी आपली सर्व बाजूनी छान अशी पाडून घेतलेली आहे. आता याला एक तासभर थंड होऊ द्यायची. एक तासानंतर तुम्ही बघू शकता इतक्या सहज अशा वड्या निघतात. खूप सुंदर अशी वडी आपली तयार झालेली आहे. नक्की अशी वडी करून बघा आणि ही वडी पण तोंडात टाकताच विरघळते. तेव्हा नक्कीच अशा वडी करून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता खूप खुसखुशीत आणि सुंदर दिसते, एवढी वडी छान झालेली आहे. Thank you.